नमस्कार, आपलं स्वागत आहे आमच्या Round Table कॉन्फरन्समध्ये. तुम्हाला माहीत आहे की महाराष्ट्राचं विधानसभेचं घमासान सुरू आहे आणि आज आम्ही आलेलो आहोत आर्वी विधानसभा क्षेत्रामध्ये. दीपक मडावी. दीपक मडावी जर बघितलं तर ते एक सामाजिक कार्यकर्ते आहे आणि बिझनेसमॅन आहे, पण ते निवडणूक रिंगणात का बरं उतरले, याच गोष्टीकडे आपलं लक्ष राहील या Round Table कॉन्फरन्समध्ये. दीपक भाऊ, आपलं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात आधी तर आम्हाला तुमचा एजेंडा सांगा की नेमकं तुम्ही या निवडणुकी रिंगणात नेमकं काय करता?
सर्वप्रथम माझा VKB न्यूजला नमस्कार. या 2024च्या रिंगणामध्ये सर्वप्रथम तर घराणेशाही, लोकशाही आणि हुकुमशाहीच्या विरुद्ध हा लढा लढून राहिलेलो आहे. त्यासाठी या रिंगणात सर्वप्रथम उतरलेलो आहे. 75 वर्ष झाले स्वातंत्र्य होऊन, पण या आर्वीचा विकास काहीच नाही आहे. आर्वीची जे गोरगरीब जनता आहे, जी वंचित पिढी आहे, यांना अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही आहे. त्यासाठी हा लढा चालू आहे. आणि जर 75 वर्षात बघितलं, तिथं 40 वर्ष काँग्रेसचं राज्य राहिलं, 10 वर्ष जवळपास BJPचं राहिलं आणि अजून मध्यातल्या काळामध्ये त्यापूर्वी मला नाही माहिती, तर त्या 2-3 अजून होते, जे एक अपक्ष आमदारसुद्धा इथून निवडून आला होता. पण आर्वीमध्ये सुखसुविधा काहीच नाही. तुम्ही बघितलं असेल ना, रोजगार आहे ना काही आहे इथे. म्हणजे आज आर्वी विधानसभा फक्त नावासाठी आहे, जी या वर्धा जिल्ह्यामध्ये मोडल्या जाते. इथे आदिवासी समाज पण भरपूर आहे, पण त्यांना पण त्यांच्या सुखसुविधा काहीच नाही आहे. इतर समाज पण आहे, त्या समाजांना पण काही नेतृत्व नाही आहे. यासाठी हा सर्व जो लढा आहे तो आम्ही हा लढा या 2024च्या रिंगणामधून आम्ही तो लढा सामोर देणार आहे.
हो, काय वाटतं तुम्हाला, मागील 5 वर्षात काय विकास कामं व्हायला पाहिजे होती या आर्वी विधानसभा क्षेत्रात?
बघा, सर्वात प्रथम तर या विधानसभा क्षेत्रामध्ये रोजगार पाहिजे होता, जो रोजगार काहीच नाही. इथे ना कुठली फॅक्टरी आहे, ना इथे कुठला कामधंदा आहे, ना उद्योगधंदा आहे. त्यामुळे रोजगार नसल्यामुळं इथला जो युवक आहे तो पूर्ण बेरोजगार झालेला आहे. इथल्या शिकलेले मुलं आहे त्यांना नोकऱ्या नाही आहे, कारण इथे काही उपलब्धीच नाही आहे, त्यामुळे त्यांना नोकऱ्या कुठनं लागणार. तर समस्या भरपूर काही आहे. कास्तकारांची सुद्धा समस्या आहे, शेतकऱ्यांची भरपूर समस्या आहे.
आदिवासी लोकांची जर गोष्ट केली तर तुम्ही आदिवासी क्षेत्रातून येता आणि नेमकं आदिवासींकडे तुमचा फोकस जास्ती आहे. आदिवासींचा विकास जर बघितला तर खूप मोठे मोठे दावे केले जाते. आदिवासी मंत्री बनवतात, आदिवासी विभाग होतो, आदिवासी मंडळ होतो, आदिवासीसाठी खूप साऱ्या योजना येतात. पण तळागाळात जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये मेळघाट आणि बाकीच्या इतर भागामध्ये आदिवासींची परिस्थिती खूप बिकट आहे. तुम्ही एक व्यापारी वर्गामधून येता, तुम्ही एक बिझनेसमॅन आहात, कसं तुम्ही समोर जाणारा जर तुम्हाला जनता निवडून देईल तर?
बघा, आजपर्यंत आदिवासीसाठी घोषणाच होत आले आहे. तुम्ही पेपरवर पाहाल तर दुनियाभराच्या घोषणा दिसते, पण तुम्ही ग्राउंड लेवलवर येऊन बघितलं तर सुखसुविधा काहीच नाही आहे. कितीतरी जो आदिवासीचा फंड येते आदिवासीच्या नावावर, तो फंड इतर कुठेतरी डायव्हर्ट होऊन जाते. आता या लाडली बहीण योजनेमध्ये जवळपास फंड डायव्हर्ट झाला, तर नावासाठी फक्त सुविधा आहे, कामासाठी कुठे आहे? कामासाठी नाही आहे सुविधा. माझी जनतेला हेच आहे विनंती की जर मी निवडून आलो, मला जनतेने प्रतिसाद दिला तर आदिवासी म्हणूनच नाही, जेवढा काही माझा इथे समाज आहे, इतर पण समाज, त्यातो हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, त्या प्रत्येकाला पहिले रोजगार जरुरी आहे. कारण रोजगार राहील तर माणूस चालेल, रोजगार नाही राहील तर कसं होईल? इथली परिस्थिती खूप बिकट आहे. व्यसनाच्या मार्ग मुलं लागलेले आहेत, चांगले चांगले शिकलेले मुलं आहेत, ते शेतीमध्ये कामं करून राहिले आहेत, कारण त्यांच्याजवळ दुसरं काही रास्ताच नाही आहे. आणि शेतीवाले जे आहे, शेतीवाले आत्महत्या करून राहिले आहे, कारण त्यांच्या मालाला भाव नाही आहे.
आदिवासींना जोडून एक माझा प्रश्न आहे. मागील 20 वर्षापासून मी रिपोर्टिंग करतोय. नागपूरमध्ये 30 वर्षाआधी एक खूप मोठा कांड झाला होता, गोंड गोवारी आदिवासी, 114 शहीद बांधव झाले होते तिथे. त्यांना अजूनही न्याय नाही मिळालेला आहे. भाऊ, काय जर निवडून येत याल तर काय तुम्ही त्यांना न्याय देऊन द्याल? आणि दुसरं असं की 30 वर्षाआधी जेव्हा तो हे झालं होता त्यावेळेस शरद पवार चंद्र ते राज्याचे मुख्यमंत्री होते. आता पुन्हा तुमच्या आर्वीमधूनच मिसेस काळे यांना तिकीट देण्यात आलेले आहे. काय पिंच कराल लोकांना?
जर मी निवडून आलो तर त्यांना न्याय द्यायचा पुरेपूर प्रयत्न करीन, कारण त्या गोवारी कांडमध्ये जे झालं त्यात जे लोक मरण पावले होते त्यांना न्याय गव्हर्नमेंटने नाही दिला. आज त्यांची आणि यांची खूप चीड आहे. आजसुद्धा माझ्याकडे काही लोक आहेत तर ते म्हणते का आम्हाला शरद पवार साहेब जेव्हा होते, जेव्हा त्यांनी इथले मुख्यमंत्री होते तर आमच्यासाठी काहीच नाही केलं, लोकांचं म्हणणं आहे. पण आमचा निश्चय हा राहील की आम्ही एकदा जर इथनं निवडून आलो तर पुरेपूर त्यांचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न.
30 वर्षाचा बदला घेणारा, कारण की NCPची कॅन्डिडेट बी इथून उभी आहे आणि शरदचंद्र पवारची कॅन्डिडेट ती आहे.
बघा, NCP आता जे काँग्रेसचे जे कॅन्डिडेट होते त्यांना लोकांनी मत देऊन त्यांना लोकसभेमध्ये पाठवलं, लोकसभा दिली, पण त्यांनी घराणेशाही म्हणून परत घरी तिकीट घेतली तुतारीवर, जे राष्ट्रवादीमध्ये शरदचंद्र पवार साहेबांच्या याच्यावर. तर नक्कीच, कारण एका घरात दोन कॅन्डिडेट आणि न्याय तर मिळणारच नाही, कारण तेव्हाही न्याय न्याय नाही मिळाला तर आता कुठून न्याय मिळेल? त्यासाठी जनतेने जो आहे, आता जनतेचा जो प्रतिसाद आम्हाला राहील, आम्ही नक्कीच न्याय देण्याचा प्रयत्न करू.
भाऊ, जर तुमच्याबद्दल बोलायचं झालं तर जल, जमीन आणि जंगल हा विषय तुम्ही खूप गांभीर्याने उचलून धरलेला आहे. काय नेमकं यामागचं कारण आहे?
बघा, आदिवासी हा निसर्गपूजक माणूस आहे. आदिवासीने जल जंगल जमीन ही वाचून ठेवली, कारण जल जंगल जमीन है तो सब कुछ है. अगर जल जंगल जमीन नहीं तो कुछ भी नहीं है. कारण आपण बघतो की आज जंगल काटून राहिलेले आहे. आज तुम्ही विकासाच्या नावाखाली जंगल पूर्ण कापत चाललेले आहे. जमीन बघता तर जमिनी तुमच्या पूर्ण फॅक्टरीच्या नावानं, याच्या त्याच्या नावानं तुम्ही जमिनी पूर्ण उद्ध्वस्त करून राहिलेले आहे. आणि पाण्याचा विचार करता तर जल तुमचं जो स्थान नसल्यामुळे जलची जे पातळी आहे ते पूर्ण खाली घसरलेली आहे, कारण आपण त्याला जपासून नाही राहिलेलो आहे. त्यामुळं जल जंगल जमीन हा आदिवासीचा जो मुद्दा आहे हा जपासणार आहे, कारण त्याच्यापासूनच आदिवासी हा जो माणूस आहे त्याला त्यांनी जपून ठेवलेला आहे त्याला.
तुम्ही एक सत्याग्रही केला होता, काय म्हणावं याला, की ते पॉलिटिकलमध्ये एंट्री करायची किंवा विधानसभेमध्ये लोकांपर्यंत जायची ती तयारी होती तुमची?
माझा तो 1942चा लढा होता. ज्या 1942च्या लढामध्ये जलजंगल जमीनचा लढा होता, त्यासोबत शहीदांचा सुद्धा लढा होता. कारण या आर्वी तहसीलला आर्वी आष्टी कारंजा आहे, यामध्ये जो लढा झाला होता, पहिला लढा 1942मध्ये झाला होता. त्यामध्ये एक झाला होता यावलीचा अमरावतीमधला, एक झाला होता चिमूरचा आणि एक झाला होता आष्टीचा. असा हा तीन याच्यामध्ये लढा झाला होता शहीदमध्ये. पण आमच्या आष्टीला अजूनही शहीद जे लोक झाले होते त्यामध्ये एक पंचू पंचू धुर्वे होते, त्यानंतर बरेचसे असे काही लोक होते, त्यांचं नावं निशाण इथं खतम करण्यात आलं, कारण इथं त्यांची यादीच ठेवलेली नाही. तर अजूनपर्यंत त्यांना जो शहीदाचा दर्जा मिळाला पाहिजे होता तो अजूनही नाही भेटला. त्यांच्या घरची जर परिस्थिती तुम्ही आज बघाल तर त्यांना रोजमजुरी जाऊन काम करावं लागते, अशी परिस्थिती आहे. त्याला बिचारीला 1200 रुपयाचा डब्बा आणून लोक आणून देते आणि ते खाते. जर देशासाठी जे लोक शहीद झाले, ज्यांनी देशासाठी आपलं बलिदान दिलं, त्यांची हे सोय व्हायला पाहिजे का?
दीपकजी, कोणाचे वोटं कापणारा मतं जर बघितलं आणि दुसरं असं की तुम्हाला जेव्हा डमी कॅन्डिडेट असं म्हटलं जाते, हे विरोधकांकडून प्रश्नचिन्ह आहे, कारण की जेव्हा आम्ही बोलतो त्यांच्यासोबत तर एक डमी कॅन्डिडेट आहे और वोट काटने के लिए वो आया हुआ है. काय उत्तर राहील तुमचं दीपक मडावीचं?
बघा, आता असं आहे की मी दोघांचंही जसं BJPचं म्हणणं आहे आणि काँग्रेसचं, राष्ट्रवादीचं म्हणणं आहे की वोट काटने के लिए खड़े हैं. मैं वोट काटने के लिए खड़ा नहीं, मैं वोट लेने चुन के आने के लिए खड़ा हूँ, क्योंकि जनता मेरे साथ में. अभी लेकिन क्या हुआ, यांच्या पायाखालची जी जमीन आहे ते सरकलेली आहे. यांना माहीत आहे की आम्ही आता अलटून पलटून जनतेला चुत्या बनवण्याचं जे काम होतं ते आम्ही केलं आणि एवढ्या वर्षात आता जनता समजलेली आहे की आता यावेळेस जो आहे यावेळेस आम्हाला अपक्ष उमेदवाराला निवडून आणायचा आहे. त्यामुळेच हे आता नवीन नवीन फंडे वापरून राहिले आहे, जेणेकरून डमी कॅन्डिडेट.
यावरही टीका होत आहे की एक अपक्ष उमेदवार कसा निवडून येईल, त्याला जनता कशी सपोर्ट करेल, असंही पेरलं जात आहे. तुमच्या
हो, तर आता त्यांना कारण वास्तविकता ही आहे का जनता पूर्ण पाठीशी उभी आहे ना. आता जनतेला कसं बायफर्केट करायचं त्यासाठी हे त्या जनतेसाठी त्यांच्या ह्याच्यात भूलथापा करून राहिलेले आहे, हे त्यांच्या डोक्यात टाकून राहिलेले आहे.
घराणेशाहीच्या विरोधात नेमकं तुमच्या भाषणामध्ये बघायला मिळत आहे, नेमकं न्यूज चॅनलवर तुमचे बाईट्स येत आहेत. काय घराणेशाही आर्वीचं पॅटर्न होऊन गेला आता?
तुम्हाला घरच्यासाठी तिकीटची काय जरुरी होती? घरी तिकीट घ्यायचं काही काम नव्हतं ना तुम्हाला. तुम्ही दुसऱ्या तुमच्या कुठल्या कार्यकर्त्याला दिलं असतं 40 वर्षापासून, जर ते एवढे लोक कार्यकर्ते तुमच्यासोबत आहे तर एक जमीनवर त्या कार्यकर्त्याला तुम्ही बनवा ना. तुम्ही तुमच्या घरी का बरं नेऊन राहिले? आज तुम्ही घरी लोकसभा घेतली, उद्या विधानसभा घ्याल, परवा नगर परिषद घ्याल, परत मग कोणी आला तर तुम्ही परत ग्रामपंचायत घ्याल, जिल्हा परिषद घ्या.
तुमची थेट लढत कोणासोबत आहे, महाविकास आघाडी की महायुती, काय म्हणाल तुम्ही? कारण की सुमित वानखेडे इकडून उभे आहेत, तिकडे मिसेस काळे उभे आहेत, कोणाशी तुमची लढत आहे की त्यांची तुमच्याशी लढत आहे?
त्यांची लढत माझ्यासोबत आहे, माझी लढत त्यांच्यासोबत नाही आहे. कारण मी त्यांच्यासोबत नाही लढत आहे, ते माझ्यासोबत लढत आहे. कारण जनता आता माझ्यासोबत आहे, त्याच्यामुळे त्यांची लढत माझ्यासोबत. अपना बिझनेस करते रहतात.
आदिवासी उमेदवारांनी, आदिवासी जनतेने दिलेला हा उमेदवार आहे दीपक मडावी. काय नेमकं त्या जनतेसाठी आव्हान असेल? आर्वी विधानसभेतील जनतेसाठी काय नेमकं तुमचं आव्हान असेल?
बघा, माझं आर्वी विधानसभेच्या जनतेसाठी एकच आव्हान राहील. आदिवासीने बघा, मी आदिवासी आहे, मला आदिवासीचा ठीक आहे, मी त्यात जन्माला आलो, पण असं नाही आहे का बा मी आदिवासीचाच उमेदवार आहे. कारण मी आर्वी विधानसभेत आहे, तर मी आर्वी विधानसभेचा मी सर्वांचाच उमेदवार आहे. कारण मला व्होट देताना मला हा नाही पाहिजे का मला आदिवासी व्होटिंग करणार आहे, मत देणार आहे, मला सर्वच लोक मत करणार आहे. त्याच्यामुळे मी आदिवासीचा उमेदवार म्हणून असं ओळखला नाही जाणार, मी उमेदवार हा सर्वांचाच आहे.
शेवटचा प्रश्न, तुम्ही पॅक झाले अशी अफवा पसरवण्यात येत आहे, काय उत्तर द्याल विरोधकांना?
विरोधकांना असे 10 जरी आले तरी मी त्यांना पॅक करू शकतो, मला पॅक नाही करू शकत कोणी. कारण मी पॅक व्हायचं असतं तर मी यात आलो नसतो ना, मी राजनीतीत कशाला आलो असतो. आता त्यांच्या पायाखाली काही राहिलं नाही आहे, त्याच्यामुळे आता त्यांना नवीन नवीन प्रकारचे एक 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 प्रश्न त्यांना उभे करायचे आहे, जेणेकरून जनताला कुठेतरी डायव्हर्ट करायचं आहे. पण जनता आता एवढी बुद्धू राहिली नाही की जेणेकरून ते डायव्हर्ट होणार आहे.
खूप तुमचं आभार. तर हे होते आर्वी विधानसभेचे अपक्ष उमेदवार दीपक मडावी, जे आदिवासींसाठी खूप काही करू इच्छितात. येणाऱ्या दिवसात आता निवडणूक आहेत, त्यांनी आव्हान केलं आहे इथल्या जनतेला आर्वी विधानसभेच्या, त्याचप्रमाणे त्यांचा प्रचार सुरू आहे की त्यांनाच निवडून द्या, कारण की त्यांना एक संधी जर दिली तर ते संधीचं सोनं करून दाखवू शकतात. तर राऊंड टेबलमध्ये आज एवढंच, पुन्हा उद्या भेट होईल. नमस्कार.